नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत परत एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे थोडीशी आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहे. आता एक पाच सहा दिवसात आपली नागपंचमी येणार आहे. नागपंचमी विशेष लागणाऱ्या असतात ते प्रत्येक घरामध्ये लागल्या जाणाऱ्या असतात त्या ज्वारीच्या लाह्या. तर ते भेटतात भरपूर दुकानामध्ये, पॅकिंगमध्ये वगैरे भेटतं. पण आज आपण बनवणार आहे एक वाटी ज्वारीमध्ये एक आखी मोठी परात भरून लाह्या बनवणार आहे. तर हे बघा, बघू शकता एक वाटी आपली जी आपण ज्वारीच्या भाकरी घरी बनवतो रोजच्या जेवणासाठी त्याच त्याच भाकरी बनवतो तीच ज्वारी आहे. तर त्याच ज्वारीच्या मस्त अशा टम फुलणाऱ्या आपण आज लाह्या बनवणार. तर एक एक फुलपात्रभर लाह्या घेतलेल्या आहेत. चला तर मग जराही न वेळ घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा. बघू शकता ही एक फुलपात्रभर मी ज्वारी घेतलेली आहे आणि जी आपण रोज आपल्या वापरात भाकरी ह्याचीच खातो आपण, त्याच भाकरी बनवतो त्याचीच ही ज्वारी आहे. तर ही चांगली स्वच्छ असं निवडून घेतलेलं आहे, पाकडून वगैरे घाण वगैरे काढून निवडून मस्त घेतलेली आहे. तर आता आपण पुढची सुरुवात करूया. इकडे बघू शकता एक तांब्या भरून पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. लाह्या एकदम मस्त होतात, जशा दुकानातून आणतो तसेच सेम आपण लाह्या बनवणार आहे. तर पाण्याला असं गरम थोडंसं उकळी आलेलीच आहे, तर आपण ही ज्वारी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता ही आपण ज्वारी सगळी ज्वारी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर असं आपण थोडंसं हलवणार आहे ह्याला आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय, कारण मीठ आपल्या लाह्याला आपण जे दुकानातून लाह्या वगैरे आणतो तर त्याला मीठ नसतंच, तर आपण थोडंसं वेगळं बनवणार आहे. तर मीठ आपल्याला नंतर पण लावलं तरी लाह्याला कुठल्या मीठ लागतं का तर नाही लागत, त्यासाठी मग आपण एक एक चमचाभर मीठ ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. ह्या गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळं आपल्या ज्वारीमध्ये ही मीठ सगळं छान असं पो पोचणार आहे आणि आपल्या लाह्या पण मस्त अशा खारट आपल्याला खरपूस जसं पाहिजे तशा लागणार आहेत. तर आपण याला थोडंसं आपण उकळून घेणार आहे. तर हे बघा असं थोडंसं उकळी आली ना की आपली ज्वारीचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि ज्वारी उकळावायचे ह्याच्यामध्ये एक दोन फायदे आहे. एक तर छान अशी ज्वारी आपली पावडर वगैरे लावलेला असतो आपण धान्य खराब होऊ नये म्हणून, तर ते पावडर सगळं छान असं स्वच्छ होऊन निघून जातं पाण्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे आपल्याला लाह्या बनवण्यासाठी थोडीशी ज्वारी शिजवायच लागते, त्यासाठी चला मग आता ही ज्वारी आपली थोडीशी शिजलेली. आता इकडे मी ही आपलं पुरण वाटायची किंवा आपल्या वड्या उकडायची कुठलीही चाळण असली तरी चालते, फक्त आपल्याला ही गाळून घ्यायचंय. आता ही ज्वारी आपण गाळून घेतलेली आहे सगळी.
हा बघा, ही ज्वारी असं मस्त आता ही आपल्याला सगळी अशी पसरून घ्यायची आहे. आता ऊन तर एवढं नाहीये, थोडंसं आबाळच आहे, पण आपल्याला ही थोड्याशा उन्हामध्ये आपल्याला फक्त एक दिवस ही ज्वारी आपल्याला थोडंसं सुकवायची आहे. एक दिवस आपल्याला ऊन असू किंवा नसू, बाहेर थोडंसं ऊन सावली थोडं थोडं असतं तर तिथं असं पसरवून एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ही ज्वारी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याच्या लाह्या करायला घ्यायच्या आहेत. चला तर मग आता आपण थोडंसं ऊन आहे बाहेर, तर असं आणखीन एक अशा मोठ्या मोठ्या ताटामध्ये काय करायचं, पसरून आपण याला छान असं थोडंसं ऊन सावलीला सुकवून घेणार आहे. हे बघा इकडं बघू शकता, जी आपण ज्वारी काल मस्त अशी शिजवून घेतलेली होती, थोडंसं नाही का गरम पाण्यामध्ये हिला उकळून घेतलं होतं आपण आणि छान असं ऊन सावलीला ही ज्वारी मी वाळायला ठेवलेली होती. काल बारा एक वाजता मी ही बनवलं होतं शिजवून आणि एक पाच सहा वाजेपर्यंत ही छान असं ऊन सावलीला वाळवलेली आहे. जास्त उन्हाला ठेवायची नाही आपल्याला ज्वारी. आणि जी आपण भाकरी बनवतो तेच ज्वारी आपण त्याच्याच लाह्या मस्त अशा बनवणार आहे. तर फक्त काय करायचं आहे आपल्याला, ज्वारी फक्त थोडीशी अशी मोठी पाहिजे, कारण बारीक ज्वारीच्या अशा छान मोठ्या छान अशा होणार नाहीत, फुलणार नाहीत. त्यासाठी अशी थोडीशी मोठी ज्वारी घेतली का एकदम छान ह्या लाह्या होतात. तर आता चला तर मग आता आपल्या लाह्या फोडायला आपण ही घेणार आहे. हे बघा इकडे एक आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवर आणि कढई अशी मी आता गॅस चालू करूनच ठेवलेला आहे. थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपल्या लाह्या तडतड उडतात तेव्हा बाहेर गॅसच्या बाहेर भांड्याच्या म्हणजे भांड्याच्या बाहेर पडू नये म्हणून थोडंसं मोठं भांडं आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि आता ही मी ह्याची कढई ठेवलेली आहे, तर ह्याच्यामध्ये करपणार पण नाही आणि लोखंडी कढईमध्ये केलं तरी चालेल, फक्त की थोडंसं त्याचं बूड जड पाहिजे. त्याच्यामध्ये छान अशा आपल्या लाह्या होतात. आणि त्याच्यावर एक झाकायला पण आपल्याला घ्यायचंय, म्हणजे असं हे झाकण ठेवलं तर अजिबात उडणार नाहीये, त्यासाठी बघा हे झाकण घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करूनच घेतलेला आहे. तर चला मग आता आपण आपल्या लाह्या फोडायला सुरू. मी असं टाकणार आहे, कारण आपल्याला हे थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आपल्याला. आणि थोडंसं असं कपड्याने ह्याला असं आपल्याला हलवून घ्यायचंय. थोड्या गरम झाल्या की लाह्या आपोआप फुटायला लागतात. आणि काय कसं असतं, कढई गरम झाली ना गॅस थोडा आपल्याला कमी करायचा. बघा इकडं बघू शकता मस्त असं आहे बघा फुटायला लागलेल्याच आहेत आता आपल्या ह्या लाह्या. तर बघू शकता बघा छान पांढऱ्या एकदम. हे बघा आता ही ज्वारी उडायला लागलेली आहे. तर मी आता ह्याच्यावर एक झाकण ठेवून घेणार आहे. तरी तुम्हाला ह्याच्यामधून काचाचं झाकण असल्यामुळं दिसणार आहे सगळं, म्हणजे लाह्या आपल्या कशा फुटतात. ह्या बघा फुटतात सगळ्या लाह्या. आणि छान अशा ह्या फुलोईपर्यंत माझं असं गॅस थोडासा आता आपल्याला एकदा जर आपल्या लाह्या फुटायला सुरुवात झाली, ज्वारी आपली फुटायला लागली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मग काय होतं राहिलेली ज्वारी आपली करपते. ते काढून घेतलेलं आहे. आता आपण परत ज्वारी टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
आता परत आपल्याला तशीच करायचं आहे जसं आपण पहिल्या फोडलेल्या लाह्या. तर बघू शकता, बघा इकडे मी काढलेल्या आहेत. हे बघा, तर हे एवढं बघा, एवढ्या फुटलेल्या आहेत आणि थोडीफार ज्वारी राहिलेली आहे. थोडी थोडी ज्वारी राहतेच, कारण कसं ते सगळं फुटलं जात नाही. आपल्या लाह्याची ज्वारी वेगळी असती, ही ज्वारी आपल्या भाकरीची ज्वारी असल्यामुळे ही अशी थोडे थोडे निघतं. तर चला मग आपण दुसरं परत करून घेणार आहे. हे बघा, इकडे झाकण ठेवलेलं आहे, व्हायला चालू झालेलंच आहे. तर मी थोडंसं झाकण झाकलेलं आहे कारण फुटून बाहेर येतात ती, त्यासाठी हे बघा थोडं थोडं हे बघा झाकण हे बघा उडतात, जास्त उडतात बाहेर, म्हणून हे झाकण ठेवावं लागतं. आणि थोडंसं असं आपल्याला हलवून घ्यायचंय. हे बघा, बघू शकता किती छान मस्त होतात. हे बघा, तर मी दाखवते. हे बघा, फटाफट अशा बाहेरच उडतात ती, त्यासाठी झाकण ठेवावं लागतं, नाही तर सगळ्या लाह्या जर झाकण नाही ना ठेवलं तर आपल्या लाह्या सगळ्या बाहेरच उडून जातील, म्हणून हे झाकण ठेवलेलं आहे मी. हे बघा, बघू शकता, तुम्हाला काचामधून दिसतच असेल की आपल्या लाह्या किती छान फुटतात आणि असं फटफट फट आवाज येतो एकदम असा. तर असं अधूनमधून थोडंसं आपल्याला कढई अशी थोडीशी असं धरायला पाहिजे, त्याला हँडल पाहिजे कढईला, तर मग हाताने आपण असं थोडंसं हलवू शकतो, इकडं तिकडं करू शकतो. तर बघू शकता किती छान मस्त फुटायला लागलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळं बनवून घेणार आहे. बऱ्याच झालेल्या आहेत आता, बऱ्यापैकी झालेले आहेत लाह्या आपल्या. पहिला बॅच टाकला होता तर ते थोड्याशा कमी झाल्या आणि त्याच्यामध्ये ज्वारी जास्त भाजली गेली, पण ह्याच्यात चांगल्या भरपूर झालेल्या आहेत. हे बघा, उडतात जास्त. तर आता थोडासा गॅस कमी केलाय मी. तर मस्त असं फोडून घेऊया आपण सगळ्या लाह्या. हे बघा, बघू शकता मस्त अशा घरगुती लाह्या किती छान झालेल्या आहेत. जशा आपण दुकानातून वगैरे आण आणतो तशाच झालेल्या आहेत, एकदम छान पांढऱ्या शुभ्र आणि मस्त अशा फुलल्यासुद्धा. बघू शकता. मग आजचा तुम्हाला हा लाह्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.